337 फूड आयटम आहेत.
बहुत लोग आते दिन में.
केळ्याच्या पानामध्ये असे सर्व केले जातात.
ते पूर्ण घी मध्ये बनवून जाते.
म्हणजे इकडली साफसफाई.
कम जगह पे मिलता है ये.
जेव्हापासून बनलं तेव्हापासूनच आम्ही इकडे येतो.
अपने पास बहुत सारा आपको एंटीक चीज मिलेगा.
समोर असलेलं हे संपूर्ण south indian food बंद नसते का?
आपको सर बंद नहीं होता अपना.
पोट भरते पण मन नाही भरत आहे.
कस्टमर सेटिस्फिकेशन इम्पोर्टेंट है हम लोग के लिए.
खरोखर खूप भारी आहे.
ट्रेडिशनल पद्धतीने तुम्ही इकडे सगळ्यांना सर्व करतात ते.
दिसायला भारी दिसते.
शिवाय इकडली मॅनेजमेंट पण, कारण एवढी गर्दी असून पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत चेंबूरमधील टिळकनगर येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या हॉटेलला व्हिजिट करणार आहे त्या हॉटेलचं नाव आहे जय गणेशा भवन. म्हणजे ॲक्च्युली हे कधीपासून इथे आहे ते माहिती नाही, पण या ठिकाणी प्युअर व्हेज म्हणजे south indian food या ठिकाणी मिळते, ते पण केळीच्या पानावरती. म्हणजे कसं south indian food याच्यामध्ये खूप प्रकार येतात, पण कसं आहे की शेवटी प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वगैरे वेगळी वेगळी असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी जाऊन टेस्ट घेणार आहे, त्यांच्याकडे काय काय मिळते, त्याची किंमत कशी काय आणि इतर गोष्टी याचा आपण जाणून पण घेणार आहे. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर हा बघा, हा संपूर्ण आहे तो टिळकनगर आहे, म्हणजे चेंबूरमधला. ही समोरची बिल्डिंग आहे ती बिल्डिंग नंबर 66 आहे आणि या 66 नंबरच्या ग्राउंड फ्लोअरला या ठिकाणी जय गणेशा भवन म्हणून आहे, ज्या ठिकाणी आता आपण चाललो आहोत. तर हे बघा, आपण आता आतमध्ये चाललो. इथे लेफ्ट साईडला संपूर्ण आहे ना ते सर्व स्नॅक्सचे काउंटर आहे, इथे राईट साईडला इथे चायचा काउंटर आहे आणि आपण आतमध्ये चाललो आहे खास साऊथ इंडियन फूडसाठी. खूप गर्दी आहे. तर आता आपण आलो आहोत फायनली जय गणेशा भवनमध्ये. ॲक्च्युली खूप गर्दी आहे या ठिकाणी आणि मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं दाखवायचं म्हणजे हा मेनू कार्ड. हा मेनू कार्ड आहे ना, ह्याच्यामध्ये टोटल 337 फूड आयटम आहेत. हा म्हणजे ॲक्च्युली बाहेरची गर्दी कशी बशी करत मी या ठिकाणी आतमध्ये आलो. आता या ठिकाणी आपण बघायला गेलो तर साऊथ इंडियनचे भरपूर सारे फूड दिसत, मग ते डोस्यामध्ये असतील, उत्तप्पामध्ये असतील किंवा सँडविच वगैरे पण या ठिकाणी मिळतात. म्हणजे ग्रिल आहे किंवा पावभाजी आहे, पनीनी आहे, किंवा इथे आपण बघायला गेलो तर ड्रिंकमध्ये मसाला कोल्ड्रिंक आहे किंवा वडापाव वगैरे, आपला मुंबईचा खास वडापाव वगैरे सगळे या ठिकाणी मिळते, मिसळपाव वगैरे. काहीतरी वेगळ्या प्रकारचा आपल्याला खायला मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. बघूया. नमस्कार मित्रा.
नमस्कार, युकेश कृष्णन.
हा, नाव का तुझं? अच्छा, इथे युकेश म्हणजे हॉटेल हे जे आहे जय गणेशा भवन, हे तू चालवतो काय?
अरे, मेरे बड़े भाई का होटल है, उनका छोटा भाई मैं संभालता हूँ इधर.
अच्छा, म्हणजे तुझ्या मोठ्या भावाच्या तू या ठिकाणी सर्व हँडल करण्यासाठी असतो.
हाँ.
मला सांग, हे जय गणेशा भवन आहे जे या ठिकाणी इथे टिळकनगरमध्ये किती वर्षापासून आहे?
साल नहीं हुआ अभी, ये जस्ट 9 मंथ्स हो रहा है होटल शुरू हो गए.
ओके.
अभी न्यूली ओपन होटल है.
हां, ॲक्च्युली बाहेर खूप गर्दी होती कशी माने मला कसं व्हिडिओ करायचे म्हणून मी वेटवरती होतो की मलाही जागा कधी मिळेल म्हणून मी तिकडे बरोबर वाट बघतो. आता इथे समजा कोणी खाण्यासाठी वगैरे येतात तर त्यांना कुठल्या कुठल्या प्रकारचे पदार्थ या ठिकाणी तुमच्याकडे अवेलेबल आहेत?
ये अपने पास देखने का तो सब वैरायटी के अपने पास साउथ इंडियन है, फिर अपने पास साउथ इंडियन में इडली, वड़ा, डोसा, ये अपना वेस्टर्न भी है अपने पास, sandwich, pizza, juice, mocktail, milk shake, falooda वगैरह सब है, पानी पूरी, वड़ा पाव, अपना चाय कॉफ़ी इधर बहुत फेमस है. ये एरिया में अपना चाय बहुत फेमस है. बहुत लोग आते हैं, दिन में 2000-2500 का चाय इधर चले जाता है.
अच्छा, हां, म्हणजे एवढे सगळे पदार्थ या ठिकाणी मिळतात.
हाँ.
हे तूच सांग काय काय ऑर्डर केली आहे ते.
ऑर्डर मी आल्यावरती सांगेन की नेमकं ते काय काय आहे ते, पण तरी कारण त्यांची नावच एवढी खूप कन्फ्युजिंग आहेत. तरी पण 3 डोसे आम्ही ऑर्डर केले आहेत, इडली, वडापाव आणि सँडविच. हे जरी नॉर्मल वाटलं ना ऐकायला, तरी त्यात काहीतरी युनिक आहे, तर ते आल्यावरतीच बघूया.
तर हे बघा, संपूर्ण हॉटेल या ठिकाणी पॅक आहे आणि आपण इथे आता ऑर्डर दिलेली आहे. युकेश, किचनमध्ये जाऊ का एक मिनटं?
हाँ, जावा ना, फक्त चप्पल काढून जावा.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. तर हे बघा, आता आपण या ठिकाणी चप्पल काढतो आणि आता किचनमध्ये जातो. हे बघा, मी मगाशी बोलल्याप्रमाणे हे सगळे जे पदार्थ असतात ना, ते इथे केळ्याच्या पानामध्ये असे सर्व केले जातात आणि अशा प्रकारे सर्व इथे कटिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. हा इथे मोठा काउंटर आहे, तो डोशाचा काउंटर आहे. बघा, भला मोठा इथे काउंटर आहे आणि इथे हा डोसा बनतोय. हा कुठला डोसा बनतोय? अच्छा, पनीर. आणि हे बघा, इथे अशा प्रकारे किचन आणि सर्वात महत्त्वाचं मी आतमध्ये येण्याचं कारण जे मी बाहेरून बघितलं ते म्हणजे इकडली साफसफाई. युकेश, मला सांग की इथे तुमच्याकडे जे जे पदार्थ मिळतात ते सगळे केळीच्या पानावरतीच बनतात?
हाँ, अपना जो भी है सब इधर केले के पत्ते में हम लोग सर्व करते हैं.
ओके.
हम लोग सुबह सुबह माटुंगा मार्केट से रोज रोज अपना माल आता है, रोज इसको कटिंग करके अच्छे से केले के पत्ते में सर्व करते हैं हम लोग.
ओके.
और अपना जो भी अपना ऑयल वगैरह आप देख सकते थे, जो भी ऑयल वगैरह यूज़ होता है ना, तो अपना क्वालिटी वाला सनफ्लावर ऑयल का है.
हां. हां.
और ये जो अपना ये शीरा है, ये शीरा के प्योर घी में बनता है.
ओके.
इसमें कोई आर्टिफिशियल कलर बिल्कुल नहीं है इसमें, इसलिए इसमें ऑरेंज कलर नहीं है.
अच्छा.
ये प्योर येलो कलर है.
ओके.
शीरा का एक्चुअल कलर ऐसे ही रहता है.
हां.
और ये उपमा हुआ, अपना शीरा, ये सब प्योर घी में बनता है पूरा.
ओके.
अपना सांभर वगैरह सब क्वालिटी है, अपना एक नंबर क्वालिटी है.
ओके. आणि ह्याच्यामध्ये काय सांबार आहे काय?
हाँ, ये अपना सांभर है, ये प्योर साउथ इंडियन सांभर है. इसमें भाजी वगैरह सब बरोबर रहता है.
अच्छा. हां.
हम लोग चाहते हैं कि जो भी कस्टमर इधर आए वो एकदम दिल खुश होके खा के जाए. ये अपना
अच्छा, उसळ म्हणजे मिसळसाठी.
हाँ, उसल है ये अपना. मिसल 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 पाव भी मिलता है अपने पास, मिसल पाव सब है.
ओके. अच्छा.
और ये अपना south Indian pure Pongal है.
पोंगल.
हाँ, पोंगल ये आपको किधर भी नहीं मिलेगा, मोस्टली बहुत कम जगह पे मिलता है ये.
पोंगल म्हणजे स्वीट असते का ते?
स्वीट नहीं रहेगा ये भी पूरा घी में बनाया जाता है.
ओके.
ये हेल्दी फूड एक तरफ से देखने गया तो.
अच्छा.
हाँ, और हाँ, ये अपना इडली है.
आणि का बिर्याणी आहे काय?
ये इडली अपना हर एक 3 घंटे में, 2-3 घंटे में एक टाइम अपन इडली निकालते हैं ताकि कस्टमर को एकदम फ्रेश मिले.
अच्छा. ओके.
हाँ, और ये अपना पुलाव है, ये भी एकदम फ्रेश है.
हां.
दिन में 4 टाइम बनता है पुलाव बिरयानी.
वा, मस्त.
हाँ.
आणि मग तू साऊथचा आहेस काय?
हाँ, अभी तमिलनाडु से.
अच्छा, तमिळनाडू. ओके.
ये भी अपना चिली इडली बन रहा है इधर.
हां, चिली. ॲक्च्युली इडली मी हप्त्यातून 2-3 वेळा खातो, पण चिली इडली मी कधी आजपर्यंत ट्राय नव्हती केलेली.
हाँ,
पहिल्यांदा ट्राय करणार आहे.
चिली इडली ज़्यादा मिलेगा अपने पास. बहुत सारा आपको एंटीक चीज़ मिलेगा, मतलब जहाँ जिधर आप बाहर किधर आपको मिलेगा ही नहीं.
हां.
जैसे कि अपना चीज़ बर्स्ट वाला ये सब इधर बन रहा है, ये अपना चीज़ बर्स्ट मैगी डोसा बन रहा है.
हां.
ये सबको बाहर किधर जल्दी मिलेगा नहीं, उधर चिली इडली बन रहा है.
हां.
ऐसा अपने मेन्यू में 350 प्लस वैरायटी है अपने पास.
हां, म्हणजे ॲक्च्युली तुमच्याकडे सगळे युनिक गोष्टी तुमच्याकडे मिळत आहेत.
हाँ,
आणि याचं टायमिंग काय आहे?
ये अपना सुबह 6:30 बजे से लेके रात को 11 बजे तक मिलेगा।
हां,
और अपना ये डोसा सिर्फ 11 बजे तक मिलेगा। बाकी अपना शॉप आके चाय, कॉफ़ी, इडली, वड़ा सब आपको रात भर मिलेगा आपको।
पूर्ण रात्रभर बंद नसते?
हाँ, पूरा रात रात भर आपको सर बंद नहीं होता अपना।
काय बोलतो?
फिर
अच्छा, म्हणजे इथे बघा बाहेर ॲक्च्युली ना बाहेर ना चायसाठी पूर्ण बाहेर ना गर्दी आहे, म्हणजे फुटपाथवरती बाईक वगैरे थांबवून त्या ठिकाणी पितायत, म्हणजे रात्रभर त्या ठिकाणी असते.
हाँ, अपना चाय एकदम इधर ये पूरे एरिया में अपना चाय फेमस है। अपना चाय भी गोकुल स्पेशल दूध से बनता है।
वा मस्त. म्हणजे ॲक्च्युली तुम्ही क्वालिटी मेंटेन ठेवली आहे म्हणून लोक या ठिकाणी येत आहेत.
आप हम लोग कभी भी फर्स्ट प्रायोरिटी क्वालिटी को देते हैं।
हां
कस्टमर सेटिस्फिकेशन इंपॉर्टेंट है हम लोग के लिए।
हां, ठीक आहे, ठीक आहे, मस्त. तर हे दोन मित्र या ठिकाणी खाण्यासाठी आले, दोघांना पण नमस्कार.
नमस्कार.
हां, आणि मला दिसतंय की हे इडली वगैरे उत्तप्पा वगैरे या ठिकाणी मागवलेला आहे.
संपत आलाय आता.
हां, संपत आलेला आहे. मला सांग की तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आले की यापूर्वी आलेले होते?
नाही नाही, जेव्हापासून बनलंय तेव्हापासूनच आम्ही इकडे येतो.
अच्छा, म्हणजे जेव्हा सुरू झालं तेव्हापासून या ठिकाणी येत आहेत, म्हणजे तुम्हाला टेस्टची नक्कीच आवडत असणार या ठिकाणची.
नक्की खूप आवडलं.
हां, मग तुम्ही इकडे असा कुठला पदार्थ आहे जो तुम्ही या ठिकाणी जास्त ट्राय करता?
जास्त करून मी मसाला उत्तप्पा किंवा अनियन उत्तप्पा हे दोन पदार्थ जास्त.
ओके, आणि तुम्ही इकडले लोकल आहात का?
लोकल आता.
ओके ओके, ठीक आहे, चालेल चालेल चालेल, thank you, चालू दे, thank you.
बापरे.
हां, हे बघा हिचे रिॲक्शन बघा, आणि त्या रिॲक्शनच्या नंतर समोर असलेलं हे संपूर्ण south indian food. आणि मगाशी जे मी बोललो की आपण south indian food आपल्याला माहिती आहे, पण या ठिकाणी हे युनिक पद्धतीने असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केळीच्या पानावरती असते. आता आम्ही हे फूड मागवलं आहे, पण आम्ही सोबतीला इथे युकेशला ठेवलेलं आहे, कारण की हे एवढं कन्फ्युजनवाले नाव आहे की ते आम्हालाही माहिती नाही. आता युकेश मला सांग की हे आम्ही जे मागवलं ते पनीरवाला आहे ना?
हाँ, ये पनीर टिप टॉप डोसा है ये।
Paneer tikka dosa,
Paneer tip top dosa.
Tip top.
Paneer tip top dosa, okay, tip top,
हाँ, इसमें आगे सब vegetable, melted cheese, paneer वगैरह डाल के अच्छे से बनाया जाता है।
ओके.
हाँ, ये चीज़ बर्स्ट ग्रिल है।
आणि हे वाला काय होतं सँडविच?
इसमें इसमें melted cheese add होता है और सब प्योर वेजिटेबल रहता है इसमें।
Cheese burst grill, ओके. अच्छा, आणि इथे आपण बघू शकतो मुंबईची स्पेशल पावभाजी आहे.
Pav bhaji,
चीज़ पाव भाजी।
हां, चीज पावभाजी.
चीज पावभाजी.
आणि ही इडली आहे ना?
ये चिली इडली है।
अच्छा, ही बघा ही चिली इडली आहे. म्हणजे आजपर्यंत आपण सर्व नॉनव्हेजमध्ये चिली वगैरे खात होतो, पण हां इडलीची आपण फर्स्ट टाइम खाणार आहे.
हा आहे ना, हे फर्स्ट टाइम ट्राय कर.
इथे माझा कायमचा फेवरेट असा पायनॅपल शिरा आहे. आणि हे काय आहे इकडे?
ये चीज़ा खींचा है।
अच्छा,
ये एक्चुअली नॉर्मल पिज़्ज़ा के ब्रेड से नहीं बनता है, इसका अलग से एक बन आता है, उससे बनता है ये।
चीजा खिचा.
ओके, बघा, आणि तो एवढा मोठा दिसतो, म्हणजे अक्षरशः ती एक पावाची लादीसारखा एवढा एक मोठा आहे. आणि हा कुठला डोसा आहे?
ये चीज़ बर्स्ट मैगी डोसा, इसके अंदर पूरा मैगी का फीलिंग रहता है।
ओके,
वेजिटेबल वगैरह डाल के पूरा मेल्टेड चीज़ से बनाया जाता है इसमें।
अच्छा, हा बघा, हा संपूर्ण आहे तो मॅगी डोसा आहे.
बहुतेक गोष्टी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहोत.
हा तेच आहे. आणि हा वाला कोणता आहे?
ये पनीर पास्ता भुर्जी डोसा है।
पनीर पास्ता बुर्जी डोसा,
पनीर.
ये आ गया पनीर पास्ता मेयो चीज़ डोसा है।
ओके. आणि इथे हा वडापाव आहे ना?
चीज़ बर्स्ट वड़ा पाव है।
चीज बस्ट वडापाव. आणि हे चॉकलेट सँडविच, इथे हे मिल्कशेक आहे. आणि हा कुठला मोजिटो आहे?
मिंट मोजिटो है।
अच्छा, मिंट मोजिटो आहे. <coughs> आता सर्वात महत्त्वाचं, संपवणाऱ्याची जबाबदारी कुठली आहे?
तुझी.
तर चला, कुठलाही गोष्ट सुरू करण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया.
ठीक आहे, चल कर सुरू. सुरुवात कुठून?
आधी मी हे चिली, हा idli chilli.
हां, Idli chilli first time. Idli आपण नॉर्मल प्रकारे खात असतो, या ठिकाणी इडली चिली ट्राय करते आणि खरं खरं सांग कशी आहे.
खरं खरं खूप भारी आहे,
अच्छा,
खरंच छान आहे.
हां, आणि त्याची क्वांटिटी पण ॲक्च्युली खूप आहे, म्हणजे एका माणसासाठी बऱ्यापैकी आहे. आणि कुठली शेजवान चटणी होती काय?
ही शेजवान चटणी आहे.
अच्छा, शेजवान चटणी आहे या ठिकाणी.
चटणी पण छान आहे.
हां, आणि प्रत्येक डिश आपण इथे बघतोय केळीच्या पानावरती.
आणि प्रत्येक डिशमध्ये ना वेगवेगळ्या चटण्या वगैरे आहेत दिलेल्या त्यांनी, व्हरायटी आहे.
हां, म्हणजे व्हरायटी आहे, एकच टेस्ट नाही मिळणार कोणाला.
हा आता हे
इथे बघा पनीरची इकडे संपूर्ण पनीर टिप टॉप.
हा टिपटॉप डोसा.
हां, पनीर टिप टॉप डोसा इथे संपूर्ण असा तो चांगल्या प्रकारे एकदम असा सर्व करून दिलेला आहे.
अरे एवढं सगळं छान सर्व केलंय ना ते, म्हणजे असं तोडायला कसं तरी वाटतंय मला.
हां, जीवावर येते.
हा
आणि ॲक्च्युली तुला माहिती आहे, ही क्वांटिटी खूप झाली.
खूप आहे, एक माणूस खाल्ला नाही तर संध्याकाळी पण जेवणार नाही.
हां, तुझ्यासारखं दोन टाइम पण जेवणार नाही.
<laughs> तेच होती.
बघ कसं लागतोय.
हे खूप छान आहे,
अरे मगाशी तुला इडली आवडली होती.
पण हे मस्त आहे.
ओके, मग हे संपूर्ण जबाबदारी माझी.
मला आवडलं आणि जबाबदारी तू घेणार याची.
हां हां, ठीक आहे. बघ आता आपली मुंबई स्पेशल पावभाजी बघ कशी वाटते. पावभाजी ॲक्च्युली तू भाजी चमच्याने खाऊन बघ.
पावर नको.
नको, आधी चमच्याने बघ कशी आहे. पावभर तर का नॉर्मलच आहे का? चीज पावभाजी.
चांगली आहे भाजी पण.
हां
चीज वगैरे खूप टाकलेलं आहे ह्याच्यावरती.
हां
अजून मी कांदा वगैरे लिंबू टाकून नाही बघितलंय.
हां, ते मी बघतो नंतर, ते मी बघतो नंतर, घाबरू नकोस तू.
पावाबरोबर अजून थोडी वेगळी लागेल.
त्याच्या बाजूला हे काय मॅगीच आहे ना?
सांबार पण बघ मस्त घट्ट घट्ट आहे यांचं.
अरे भाई, मी मगाशी किचनमध्ये गेलो ना, त्या लोकांनी मस्त प्रकारे एकदम त्या ठिकाणी सर्व लावून ठेवलेलं.
आणि सगळ्या भाज्या पण आहेत त्यांनी टाकलेल्या ह्यात.
हां, आणि तो स्वतः पण म्हणाला की पौष्टिक आहे, आणि नॉर्मली सगळ्या गोष्टी पौष्टिक आहेत, फक्त पाव सोडून.
आणि फक्त काय आता मॅगी टाकली आहे म्हणून थोडं फ्युजन टाईप आहे हे.
हां, मॅगी डोसा फुल हेवी ना, बटर बिटर सगळं खूप मोठं आहे.
हा आता असंच खाऊन बघते.
हां, खरं म्हणजे मॅगी अगोदरच आपल्या आवडीची असेल, त्याच्यामध्ये असा फ्लेवर.
फुल चीजी फ्लेवर आहे, फुल चीजवाला.
हां, म्हणजे हेवी.
चीजवाला पूर्ण चीज याच्यात खूप आलेलं आहे.
हां,
फुल चीजवाला हे आहे.
ओके.
आज आज सगळं चीजी चीजी खायचंय,
हां, <laughs> त्याच्या बाजूचा पण तशाच प्रकारचं आहे तसं पण.
पण त्यात पास्ता आहे.
नाही, पास्तावाला हा आहे,
त्यात पण पास्ता आणि मेयोनीज आहे.
हा वाला पास्ता आहे, तो वेगळा असेल.
पण मॅगीचा त्याच्यापेक्षा मॅगीचा मस्त वाटला मला.
ओके, शेवटी बघ प्रत्येकाची आवड निवड वेगळी वेगळी असते.
आणि टेस्ट प्रत्येक आवडणी पण टेस्ट तर खूपच वेगळी असते प्रत्येकाची.
हां,
आता हे ह्याचं नाव मी विसरली आहे परत, ते काय ते ट्राय करते मी.
ओके. आणि ॲक्च्युली ते केवढं मोठं आहे,
दिसायला भारी दिसते.
टेस्टला पण छान असणार.
हे छान आहे, हे आवडलं मला.
हे एकदा बघ ट्राय, आणि हे ट्राय करून मला सांग तुला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्वात जास्त काय आवडलं. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो सगळे भरपूर सारे पदार्थ दिसत आहेत आणि एवढे पदार्थ आम्ही संध्याकाळचं आलो आहे आणि आता घरी जाऊन आम्ही जेवू पण शकत नाही. चीज बस सँडविच.
हे पण नॉर्मल आपलं असं जसं आहे, छान आहे.
ओके, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तू आतापर्यंत एवढे सगळे पदार्थ ट्राय केलेस, पण त्याच्यामधला 1, 2 आणि 3 कोणाला देशील?
एक नंबर तो डोसा टिपटॉप.
ओके, धनश्रीने 1 नंबर ह्याला दिलेला आहे. दुसरा?
दोन हा मॅगीवाला,
ओके, मॅगीवाल्याला दुसरा नंबर दिला आहे. 3?
पण हे दोन पण आवडलेत मला.
अच्छा, आणि तिसरा हिने लेवल दिलेली आहे तिसरं.
नाही पण हे जास्त कसं आहे.
मी ॲक्च्युली सगळे पदार्थ ट्राय केले, थोडे थोडे ट्राय केले, सर्व एकत्र नाही ट्राय केले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला सर्वात जास्त आवडला तो हा पायनॅपल शिरा. पायनॅपल शिराची क्वालिटी खूप छान आहे. आणि मगाशी आपण आतमध्ये पण गेलो होतो, युकेश पण म्हणाला की ते घीपासून बनते. तर या ठिकाणी तुम्ही नक्की विजिट करू शकता. तुम्ही आल्यावरती मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही 100% त्यांचा मेनू बघूनच कन्फ्यूज होणार की तुम्ही कुठल्या या ठिकाणी मागवायचे, कारण की 300पेक्षा जास्त या ठिकाणी फूड आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. आता बघा ना, डोसा म्हटलं तर आपल्यासमोर नॉर्मली मसाला डोसा वगैरे नॉर्मली येतो, पण या ठिकाणी डोसाचे एवढे प्रकार आहेत. आता आमच्या समोरच एवढे आले, त्याचं आम्हाला नाव पण लक्षात नव्हतं. तर तुम्ही या ठिकाणी नक्की विजिट करू शकता, जे कुर्ल्यापासून टिळकनगरमध्ये आहे आणि तुम्ही खायला पण नक्की येऊ शकता त्या ठिकाणी.
आता वडापाव ट्राय कर ना.
आई, आता मला टेन्शन आलं. दरवेळेला तू जेव्हा खात नाहीस ना तेव्हा मी खुश असतो की मला खायला मिळणार, पण आज तू पहिल्यांदा मी हे झालोय की नाखुश झालोय, कारण की संपवणार कसं, कारण की असे पदार्थ आहेत ना की पोट भरते पण मन नाही भरत आहे.
तो ये अपना चाय का काउंटर है.
हां,
ये इधर ये एरिया में अपना ये फेमस चाय है.
ओके,
तो इधर हम लोग एकदम क्वालिटी वाला चाय देते हैं. अपना दूध जो है वो गोकुल स्पेशल दूध है, उससे हम लोग चाय बना के देते हैं.
अच्छा
ये अपना एकदम ऑथेंटिक वे में हम लोग बनाए, साउथ इंडियन ऑथेंटिक वे में. कप बता, ये अपना ये प्योर तांबे का कप है, इसमें हम लोग कॉफ़ी, ये अपना फिल्टर कॉफ़ी यहाँ पे फेमस है.
अच्छा,
ये फिल्टर कॉफ़ी प्योर.
हां, ओके. म्हणजे ट्रेडिशनल पद्धतीने तुम्ही इकडे सगळ्यांना सर्व करतात ते. भारी भारी. आणि इथे भरपूर गर्दी पण असते. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही व्हिजिट केली होती श्री गणेशा भवन येथे, जे प्युअर veg south indian food या ठिकाणी मिळते, जे टिळकनगरमध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी त्याच्यापासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. या ठिकाणी जर तुम्ही आलात तर south indian food तुम्हाला मिळतीलच, पण त्याच्याशिवाय इतरही भरपूर सारे फूड या ठिकाणी मिळत आहेत.
स्नॅक्स. हां,
हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी बनवलेले आहेत. म्हणजे साधा डोसा जरी खायचा म्हटला तरी डोस्याचे या ठिकाणी एवढे व्हरायटी आहे ना की भाई चॉईस करूनच तुम्ही दमाल. आणि क्वालिटीबद्दल सांगायचं म्हणजे अप्रतिम अशी क्वालिटी होती. शिवाय इकडली मॅनेजमेंट पण, कारण एवढी गर्दी असून पण लोकं पटापट खाऊन पटापट निघत होते.
खूप गर्दी.
किचनमध्ये पण ते आपल्याला युकेशने जायला दिलं, आतमधलं मला दाखवत आलं, सर्व साफसफाई वगैरे सर्व मस्त होतं. आणि I hope की तुम्ही इथे आलात तर तुम्हाला सुद्धा इकडे सर्व फूड या ठिकाणी आवडेल.
मोहितो पण मस्त होता तुझा.
तेच मोहितो सांगायला मग अशी विसरलो भाई, एक नंबर होता, एक नंबर टेस्ट.
सुंदर होता.
तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता.
आणि तुला कुठला सगळ्यात जास्त पदार्थ आवडला? शिरा तर बोललास, अजून डोशामध्ये कुठला आवडला?
शिरा, डोसा, मॅगीवाला डोसा, हा
मॅगीवाला. मला तो टिपटॉप पनीर टिपटॉप डोसा तो छान.
हा तो पण छान होता. त्याची ॲक्च्युली जी ग्रेव्ही होती ना, हा म्हणजे ती ॲक्च्युली ग्रेव्ही खाता खाता मी दमलो, एवढी ग्रेव्ही होती आणि खूप छान होते म्हणजे टेस्ट.
हा, पण ती ग्रेव्ही खूप भरपूर होती, म्हणजे एवढं एकट्याला संपणं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी फूड या ठिकाणी मिळते, तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. ॲड्रेस वगैरे सर्व दिलेला होता. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.